हॅलो फ्रेंड्स, हे बघा आमचं गाव. मी आले आत्याच्या गावी. बघा आंब्याचं कलम, किती मोठं झाड आहे. तिथे फणसाचं झाड. मी येतोय.
हा, ये गे बाय.
हे आहे निवडुंगाचं झाड.
फोटो काढून घेतो हं? मग त्याका ह्या देऊ काय गमेल पुढे नाचात घेऊन.
कोण?
रोनी.
कसं भोगता बघा तो.
हा, तो आता थे ना बघता.
रोने, रोने.
जा. चल.
चावीत बिवीत.
चावूच नाही.
आमच्याकडे चार होत.
हा.
पण तरी पण दुसऱ्याचा असला की भीती वाटतं ना.
हो ना, बरोबर आहे. त्या बाजूने रे, तुका बघू गेला ये.
रोनी, ये ये.
ये हो का बांधलो हा. ये. ही बघ, ही बघ, ही बघ, तुझा फोटो काढू गेली बघ. अले, अले, अले.
ये ये, ये, ये.
काय नाही, काय नाही.
Bye.
Bye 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 म्हणता.
रोने.
गप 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 लेका, गप गप. माका धर.
गप रोने. इधर ये ये ये, बिस्किट आगे. काय खाता?
पोपट.
नको येत अंगावर.
काय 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 झालं? काय काय आमचीच ना ती. बघ बघ, ये वाईट मिठी मारी तुका. हा, असं पुढे ये.
नको चावू ती, इतकी भीती वाटते.
हा हा हा, बघ बघ, हा बघ, केलं झालं. हा झाला, पुरे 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 तुका झालं. हं, बघा हो.
हा हा.
हा, हा, हा.
राणी शाना.
शाना, शाना.
शानो राणी. राणी शानो हा.
हा. त्याका मिठी मारू गावत नाही.
राणी शानो.
हा आले, वा वा, पुरे.
राणी शानो.
पुरे, पुरे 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 पुरे.
अगं पाडलं माका.
पुरे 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 पुरे, हा चल पुरे आता पुरे.
रॉनीची एक्साइटमेंट बघा.
पुरे आता ये.
आता भोकत होता.
आता बघ.
भोकत होतो आता, आता इलो पुढ्यात.
होय होय होय, बांधले नी तुका, बांधले नी, बांधले नी. सोडूक सांगूया, सोडूक सांग. ए, अरे पाडलंस माका. सोडूक सांगूया. इले इले वाईच इले.
थांब थांब.
ह्याचं नाव काय हा?
त्याचा रोमन.
हा?
रोमन.
रोमन, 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 काय रे, काय करत? बसलं.
हा.
बसलं.
असं काय म्हणता गो?
काय म्हणता?
काय काय म्हणता काय?
काय म्हणता रोमन?
ये ऐक.
हसता. हा बघा रोमन, बघा रोमन. हा व्हिडिओ काढते तुझं, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. हा.
चोरी म्हणता.
चोर नाही, गप गप गप. दरे बिस्किट, धर बिस्किट. खाई गेला त्याचा. ये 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 ये.
हं? काय नाही करतो, हात लावलंस ना तरी काय नाही करतो बघ.
नको चावीत पटकन.
नाही चावतो, हात लावू याला. हा तो बघ, काय नाही करतो.
हं?
हं?
काय काय बोलतस काय? <laughs> हसतंय आमचं रोमन.
हं.
काय बोलतस काय? स्पष्ट तरी बोल. जेवलं? जेवलंस? काय खाल्लं? पिटी भात खाल्लंस काय? येतं मुंबईत येतं? हे पोरा, मुंबईत येतं काय?
घेऊन जा.
मुंबईत येतं आमच्यासोबत? मुंबईत येतं? मुंबईला येतोस का?
ए, पाणी का?
हा, मुंबईला येतो, येतो मुंबईला. चल मुंबईला जाऊया. गावी राहायचं तुला? या आमचा लिसाच.
हा?
आमचा लिसा पण असाच सेम, फक्त त्याका जास्त केस आहेत.
हा. हिचे पण केस गळले.
त्याका थोडे-
लय होते केस का पण.
रामी ओळख.
तुका आता सोडल्यावर असं वाईट मिठी मारता, मग काय नाही करत.
आता गप बस, खाली खाली बस.
गप.
ये. जाऊ नको. बिस्किट नाही माझ्याकडे, बिस्किट नाही आणले तुका. म्हटलं घेशीत की नाही आतमध्ये काय माहिती. या गेट लावून घेतलास ह्याच्यासाठी? अरे वा.
गेट लावून घेतला ते काय का बाहेर बांधला, हय दोन गेट करतो, थंय एक करतो, थंय एक करतो.
हा.
तुझे केस वाढले. थांब बेटा, थांब.
अजून कोणा?
थांब ना बो, घरात जाते थांब. तुका बिस्किट देणार, आम तुका बिस्किट देणार. थांब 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 थांब, तुका बिस्किट देणार, थांब या भो. ते पण माका माका घरात पाठवून दी.
काकीक सोडत नाही हा.
हा, थांब थांब आणते, थांब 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 आणते, थांब आणते, थांब थांब आणते, थांब थांब. बो काय घेऊ तुका घरात?
कित्या?
सगळं टाकतात पेचून फोडून.
हा.
टीव्ही पडायची टाकता आलू.
कोणाकोणाला आवडला आमचा रॉमी? काय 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 बोलतस काय कळक नको.
चल. तबे देतात का बिस्किट देतात जर दिलं. थांब थांब देतात, ताबे ताबे देतात ताबे.
दर.
भांडी काय देत नाही असे तळी वगैरे.
जेवलो नाही हो.
नाही जेवलो, डाळ भात म्हणून जेवलो ना, अंडा नाही घातलं.
अंडा अंडा व्हायला का?
आता रात्री घालू.
अंडा वाया खाव.
आता घालू बाई रात्री डोके धाजावून कोंबड्याचे पाय.
हत्तीचा अंडा आणून घालत आहे का?
हा?
हत्तीचा अंडा, कोंबडीचा नाही, माग झाला. हत्तीचा खाशी.
त्या घम्या तुझ्या सासेन बघल्या त्याची घम्याला घेऊन येता ना ना तर ती म्हणता भांडी फिरवता, तोंडात घेऊन फिरवतो ना सगळ्याकडे.
हा, हा.
आणि त्या बॉलाने एकटोच खेळत राहतो खळ्यात.
काय आहे त्याचा बॉल?
होते काय?
हा.
चल चल जा, वाईट खेळ जा. मारू.
घे अंगावर एक माझ्या.
काय नाही करत, काय नाही करत.
काय काय करता काय?
या घेऊन जा, या घेऊन जा, त्याच्या या या खेळ जा, ह्यानी खेळ जा, जा. जा.
अरे बाबा बॉल खेळ. बघा त्याला एवढा बॉल दिलाय, खेळतोय बघा कशाने.
बॉल खेळ, फिरत राहतलोस.
प्लॅस्टिक प्लॅस्टिकच्या आणि खेळतोय हा.
फिरत राहतलोस.
ही कोणाची रूम हा?
आमची.
ते काय नाही हा.
चल चल घरात नको बाबा, टाकशी सगळा फोडून.
म्हटलं आज बघूनच येऊया रॉमिक. गेल्या टायमाक इले नव्हते ना, पाठच्या पाठी पाठच्या पाठी गेले ना.
जा जा जा, मी नाही जायचोय त्या पाटला, मी जातो नाही जायचं, जा. तो बोल घी बोल घी योगी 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 योगी, हो बघ हो बघ हो बघ हो बघ हो बघ. जा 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 जा, आडा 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 आडा.
जा, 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 जा. ये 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 ये.